आपण अम, अर्धापूर तालुक्यातील मालेगाव अ, येथे आलेलो आहोत. काही अ, नागरिकांच्या काही तक्रारी होत्या. मालेगाव जिल्हा परिषदच्या एकदम गेट समोर बरेच दिवसापासून हा कचरा पडलेला आहे. संबंधित प्रशासनाला, ग्रामपंचायत प्रशासनाला वेळोवेळी विनंती करून सुद्धा हा प्रशासन काय अ, याला काही उचलायला तयार नाही. त्याबद्दल आज आपण इथे काही नागरिक आहेत, त्या नागरिकांना त्यांच्या नेमकं विचारू काय प्रॉब्लेम आहे आणि आपण अ, ह्या कचऱ्याबद्दल किती वेळेस त्यांना तक्रारी केल्यात.
अं, मी राजाभाऊ वाटकोरे, वार्ड क्रमांक एक मधला अ, स- अ, रहिवासी. इथं अनेक दिवसापासून, एक महिन्यापासून कचरा आहे. अजूनही अ, ग्रामपंचायतनं अजूनही कचरा उचललेला नाही. इथं लहान लहान मुलं शिकतात, शाळेमध्ये गोरगरिबाचे मुलं शिकतात, तरी बी प्रशासन याच्याकडे दुर्लक्ष करीत आहे जाणून बुजून. एखादा मंत्री संत्री आला तर हे रस्ता अग- अगदी स्वच्छ करतात आणि अ, शा- शाळेमध्ये मुलं असताना हे लोक स्वच्छ करीत नाहीत.
मालेगाव ग्रामपंचायत अ, च्या सरपंचाला विनंती करण्यात येते की जिल्हा परिषद शाळेच्या बाजूला नुसती कचऱ्याची घाण झालेली आहे. त्यांनी तात्काळ अ, आमच्या ग- सगळ्या ग्रामस्थानिकाच्या वतीने विनंती करण्यात येते की याने लवकरात लवकर इथला कचरा साफ करावा.